लहानपणी भूक नसेल तर त्यावेळी हा पदार्थ आमच्या घरी आवर्जून बनवला जायचा किंवा भाकरी खायची इच्छा नसेल तरी देखील हा पदार्थ आम्ही हट्टाने आईपाशी आजीपाशी अगदी आवडीने बनवायला सांगणाऱ्या. खूपच टेस्टी आणि अगदी पारंपरिक अगदी जुनी रेसिपी जी तुम्ही कधीच पाहिली नसेल किंवा खाल्लीही नसेल. नमस्कार, मी ज्योती, ज्योतीज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत. आज आपण एक भन्नाट असा पदार्थ पाहणार आहोत. मी इथं इंद्रायणीचा भात घेतलेला आहे, तांदूळ जो स्वच्छ करून घेतलेला आहे. आता हा तांदूळ आपण एक तीन ते चार पाण्याने स्वच्छ धुवून नंतर याच्यामध्ये थोडंसं तेल आणि थोडंसं पाणी घालून शिजण्यासाठी ठेवणार आहोत. इंद्रायणी भाताची चव म्हणाल तर अरे वा वा, काय बोलायलाच नको. आणि तोच तांदूळ जर आपल्या शेतातील असेल तर चव काही औरच असते. प्रत्येक पदार्थाला एक वेगळी ओळख आहे त्या त्या भागातील. तर बघू शकता, हा तांदूळ अगदी व्यवस्थित धुवून घ्यायचा आहे. याला कसलंही पॉलिश नाही, हा आपला घरचाच तांदूळ आहे. हा माझ्या आईकडचा तांदूळ आहे जो आम्ही लहानपणीपासूनच आवडीने खात आलेला आहोत. आमच्या शेतातील तांदूळ आहे, खूप चव भन्नाट लागते. आता चवीनुसार मीठ आणि थोडंसं तेल घालायचं आहे. तेल याच्यासाठी घालायचं आहे की इंद्रायणीचा भात चिकट असतो आणि तो एकामेकांना चिटकू नये म्हणून तेल घातलं जातं थोडंसं, म्हणजे भात चिटकत नाही. आता आपण इथं तडक्याची तयारी करत आहोत. लसूण घेतलेला आहे, मिरची चिरून घेतलेली आहे, कोथिंबीर. आता काय करायचं आहे, एका भांड्यामध्ये एक अर्धी वाटी इतकं बेसन पीठ घ्यायचं आहे. खूप वेगळा पदार्थ आहे जो तुम्ही कधीच बघितला नसेल किंवा खाल्ला देखील नसेल, आणि खाल्ला असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. आता इथं मी अर्धी वाटी इतकं दही घालत आहे. दही घरचंच आहे, दही आंबट असावं. मी इथं एक सात ते आठ चमचे इतकं दही घेतलेलं आहे, अर्धी वाटी बेसन घेतलेलं आहे आणि तांदूळ म्हणाल तर अडीचशे ते तीनशे ग्रॅम इतकं तांदूळ घेतलेलं आहे, म्हणजेच एक ग्लास. आता अर्धा चमचा हळद घालून हे व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे. थोडंसं मीठ घालायचं आहे या पिठामध्ये सुद्धा चवीप्रमाणे, कारण आपण भाताला देखील मीठ घातलेलं आहे.
आता भाताला देखील छान उकळी आलेली आहे. आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. तुमच्याकडे जर असं काही मिक्स करायला नसेल तर तुम्ही चमच्याने किंवा हाताने केलं तरी चालेल, पण अजिबात त्याच्यामध्ये कसल्याही प्रकारची लम्स म्हणजेच गुठळी झाली नाही पाहिजे. व्यवस्थित हलवून घ्यायचे. तुम्ही बघू शकता याचा थिकनेस अगदी असं पातळसर झालेलं पाहिजे, जास्तही घट्ट नको. दह्याने या पदार्थाला एक वेगळी चव येते आणि टेस्टी होतो हा पदार्थ. तुम्ही एकदा जर हा बघितला तर हजार वेळे हा असा पदार्थ नक्की बनवणार. आता भाताला मुरण्यासाठी झाकण ठेवून गॅ बारीक गॅसवर ठेवून देऊया. आता भात चांगला मुरत आलेला आहे. आता या पोझिशनला भात आला की हे केलेलं जे बॅटर आहे ते घ्यायचे आणि भात जो आपला ठेवलेला आहे मुरण्यासाठी त्याच्यावर घालायचे. सगळीकडून व्यवस्थित पसरवून घ्यायचे. सगळीकडं व्यवस्थित लेअर आली पाहिजे एकसारखी. आता परत दोन मिनटासाठी झाकण ठेवायचे. आता इथं मी एका भांड्यात तेल गरम केलेलं आहे. एक चमचा भरून इतकं मी इथं मोहरी घातलेली आहे. मोहरी छान तडतडली की नंतर आपण याच्यात लसूण घालणार आहोत. लसणानंतर आपण याच्यामध्ये मिरची घालणार आहोत आणि छान प्रकारे आपल्याला परतवून घ्यायचे. व्यवस्थित रीतीने मिरची, लसूण आणि मोहरी चांगली तडतडावी. आता घातलेला आहे कढीपत्ता. याच्यात घालणार आहोत थोडंसं हिंग, थोडीशी हळद, जिरं. व्यवस्थित प्रकारे चांगला तडका तयार करायचा आहे. जर तडका व्यवस्थित या पदार्थाला बसला तरच या पदार्थाची चव आणि नाव दोन्हीही साध्य होतं. तर आता तुम्ही बघू शकता याच्यावर आता आपण मस्त असा तडका घालून घेणार आहोत. हा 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 खूप भन्नाट लागते चव, विचारूच नका, इतकी मस्त. आता वरून कोथिंबीर पेरायची आहे अशी छान प्रकारे आणि एक पाच मिनिटांसाठी झाकून ठेवायचं आहे.
व्यवस्थित रीतीने. आता पाच मिनटं झालेली आहेत, तयार आहे मस्त असा आपला अगदी गावरान पद्धतीचा हा तडका बेसन भात. तर तुम्ही बघू शकता खूपच छान आणि चवीला तर विचारू नका, इतका भन्नाट. आता काय करायचं आहे, एक प्लेट घ्यायची आहे, त्याच्यामध्ये हा भात गरम गरम काढून घ्यायचा आहे, तुपाची धार घालायची आहे आणि खायला घ्यायचा आहे. ज्यावेळी तुमच्या घरी तुम्हाला स्वयंपाक करायचा कंटाळा आलेला असू द्या किंवा अगदीच काहीतरी वेगळं खायची वेगळी चव तुमच्या जिभेला पाहिजे, त्यावेळी हा पदार्थ नक्की बनवून खा. आणि माझी ही आजीच्या हातची पारंपरिक रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि हा पदार्थ जर तुम्हाला आवडला तर भरभरून लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. तोपर्यंत धन्यवाद.